कर्जत मतदारसंघामध्ये दोनशे बहात्तर कोटींच्या विकासकामाचा लोकार्पण सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री उपस्थित होते. स्थानिक आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत कर्जतकरांना दाखवून देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे महेंद्र थोरवे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केल्यामुळे कर्जत मतदारसंघात आमदार महेंद्र थोरवे यांची चर्चा कर्जत मतदारसंघात आपल्याला दिसून येते. मोठ्या संख्येनं नागरिक आणि श्री सदस्य आणि भाविक सुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. त्यामुळे कर्जतच्या रस्त्यावर मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित असताना दिसून आले. त्यामुळे महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विकासकामाची चर्चा गल्लीपासून मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत पोहोचली. आमदारांचं काम पाहून भाजपचे नेते सुद्धा या कार्यक्रमात सहभागी झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे आमदारांचं काम पाहून आणि त्यांनी केलेल्या शक्ती प्रदर्शन पाहून आमदारांची चर्चा कर्जत मतदारसंघात रंगली. मात्र विरोधी पक्षांची हवा मात्र या निमित्तानं टाईट झाली हे मात्र नक्की. त्यामुळे आमदारांचा बोलबाला मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळाला हे नक्की. VikasNama, कर्जत.